छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी होणार. चाळीसगावात नियोजन बैठक. योगेश कापसे, उत्सव समिती अध्यक्ष, चाळीसगाव. छत्रपती राजर्षी शाहू महाराज मराठा समाज विकास मंडळ, चाळीसगाव तालुक्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती जून 26 रोजी उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या संदर्भात मंडळाचे अध्यक्ष रमेश आबा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच नियोजन बैठक झाली. 1972 पासून स्थापन झालेले हे मंडळ समाजाच्या उन्नती आणि प्रगतीसाठी विविध उपक्रम राबवत आहे. यंदाच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम, व्याख्याने आणि मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीत उत्सव समितीच्या अध्यक्षपदी योगेश कापसे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मंडळातील सदस्यांनी त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मंडळाचे अध्यक्ष रमेश आबा चव्हाण आणि माजी अध्यक्ष भीमराव महाराज चव्हाण यांनी तालुक्यातील सर्व समाज बांधव, युवा कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि छत्रपती शाहू महाराज प्रेमींना या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. यावेळी भाऊसाहेब तात्या जाधव, विनायक मांडोळे, संजय कापसे, विलासबापू दुशिंग, निंबाभाऊ जगताप यांच्यासह अनेक समाजबांधव उपस्थित होते.